हे सर्व सर्व लोकांना इथे आणण्याचं काम केलेलं आहे. तसेच इथे पारधी मतदारसंघाचे आमदार देखील आलेले आहेत. आपण सर्व लाईव्ह दृश्य इथे पाहू शकता. नमस्कार आमदार साहेब, आपण हे सर्व आरमधील गावातील लोकांना बाहेर काढण्या आपण पूर्ण आपण आरतील लोक आपले ऐकत ना असं वाटतंय का?
100% आम्ही आता जाऊन त्यांना समजून सांगितलेलं आहे, परिस्थिती हातच्या बाहेर जाऊ शकते. जरी पाण्याचा विसर्ग कमी झाला असेल तरी पण आपण त्या ठिकाणी जीव धोक्यात नाही टाकला पाहिजे. आपण प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे आणि त्या माध्यमातून प्रशासनानं आपली जी व्यवस्था केलेली आहे त्या व्यवस्थेला आपण सहकार्य केलं पाहिजे आणि आपण तिथून निघालं पाहिजे. आपण आता त्यांना सांगितलेलं आहे. बरेच परिवार, बरेच वयोवृद्ध, बरेच आमच्या माता भगिनी, बरेच आमचे लहान मुलांना घेऊन गावकरी येण्यासाठी तयार झालेले आहेत आणि निश्चितच आता जे ज्या पद्धतीनं हे बोट तयार आहे त्या पद्धतीनं सर्व लोक येतील.
आपण ह्या सर्व लोकांना शासनाकडून मदत, आर्थिक मदत जाहीर करावी ही सर्व शेतकऱ्याची व गावकऱ्याची इच्छा आहे. तर आपण शासनाला काय सांगू इच्छिता?
काल सकाळीच मी आदरणीय अजितदादा यांना मी भेटलो. त्यांना आम्ही सूचना विनंती केली की आपण या ठिकाणी या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गोदावरीला बॅकवॉटरच्या माध्यमातून अनेक गावांना त्या ठिकाणी पाण्यानं वेढलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांना त्या ठिकाणी शेतकरी असतील, गावामध्ये ज्या घराला पाणी लागलेलं आहे, ज्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, शेतामध्ये जिथं पाणी आहे, अशा सर्वांनाच आपण त्या ठिकाणी मदत केली पाहिजे आणि ओला दुष्काळ त्या ठिकाणी जाहीर केला पाहिजे, अशी काल आम्ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा यांना काल आम्ही विनंती केलेली आहे.
आणि साहेब, सर्व ह्या मानवत तालुक्यातील लोकांचं असं दुखणं आहे की आपण मानवत तालुका हा वगळलेला आहे. तर साहेब, हा मानवत तालुका आपण सरसकट लोकांना दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करावा ही शेतकऱ्याची मागणी आहे.
मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना या ठिकाणी जाहीर सांगतो की असा कुठलाही तालुका किंवा कुठलंही गाव किंवा कुठलंही मंडळ वगळलेलं नाहीये. जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये झालेली अतिवृष्टी आणि त्या अतिवृष्टीच्या झालेल्या 65च्या वर गेलेल्या पावसाची नोंद, त्यामुळं या मानव पाथरी, सोनपेठ आणि परभणीच्या काही मंडळांना त्या ठिकाणी आर्थिक मदत मिळवून देण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहेत. जून, जुलै, ऑगस्टमध्ये त्या ठिकाणी मानवत तालुक्यामध्ये तशा पद्धतीची नोंद नव्हती, परंतु सततचा पाऊस आणि सरासरी या सर्व बाजू आणि या 15 दिवसामध्ये झालेली अतिवृष्टी, ज्यामध्ये सर्व मानवत तालुक्यातल्या मंडळामध्ये 65च्या वर पाऊसची नोंद झाल्यामुळं या तालुक्याला सुद्धा निश्चित प्रमाणामध्ये लवकरात लवकर पूर्णतः मदत मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि तशा पद्धतीने मदत मिळवून देऊ.
धन्यवाद. आपण पाहत होता ते आज राजेशदादा विटेकर साहेबांनी आपल्या मानवत तालुक्याला आर्थिक मदत देऊ असं आश्वासन दिलेलं आहे. तरी आपण आता इथे पाहू शकता, हे सर्व NDRFचे पथक तसेच आर्मीचे जवान हे सर्व भारतीय पूर्ण जनतेला बाहेर काढण्याचं काम करत आहेत. पूर्ण आपण लाईव्ह दृश्य पाहू शकता. इथे परभणी जिल्ह्याचे खासदार तसेच पाथरी विधानसभेचे आमदार देखील आलेले आहेत.
नदीच्या पाण्याखाली पिकं गेले ते पीक तुम्हाला दाखवतो.
नामदेव.
त्यामुळे अशी परिस्थिती सगळीकडे झालेली आहे. आणि अतिवृष्टी ज्या निकषाप्रमाणे पाहिजे होतं 65% पेक्षा जास्त होतं. त्यामुळे आता हा जिल्हा म्हणण्यापेक्षा आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये असं संपूर्ण दुष्काळ जाहीर करावा. आता जसं परभणी जिल्ह्याचा ओला दुष्काळ जाहीर केला.
अद्याप घोषणा झाली नाही सरकारकडून. खरं तर परिस्थिती आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणावर पिके पाण्याखाली आहे अद्यापही. मात्र अद्यापपर्यंत सरकारकडून ओला दुष्काळ संदर्भात काहीच घोषणा झाली नाही.
शासन टाळायचा प्रयत्न करते. कारण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोरोनासारख्या परिस्थितीत सुद्धा उद्धव ठाकरेंनी दुष्काळ पूर्ण महाराष्ट्रात सरसकट जाहीर केला होता आणि सरसकट पैसे दिले होते. आता इथं तर सगळं एवढं अतिवृष्टी होऊन एवढं या ठिकाणी पाणी दोन्ही नद्याचं घरात घुसून तरी शासन आणखी बघायची भूमिका घेते. ती कुठेतरी शोकांतिका आहे. मानवत तालुक्याचा दुष्काळातून पूर्ण कंप्लीटच वगळला अशी परिस्थिती. ते असं काही होऊ देणार नाही. प्रसंगानुसार आम्ही रस्त्यावर होतो आणि या सगळ्या शेतकऱ्यांना जिल्हा प्रशासनाने द्यावं अशी भूमिका आम्ही या ठिकाणी करतो.
4 दिवसाखाली सरकारने 128 कोटी रुपये दिले होते नुकसानीपोटी. तुटपुंजी मदत आहे.
128 कोटी कोणाला द्यायची? ही तुटणारी मदत नाहीये. जे नुकसान झालंय, जे निकष ठरणार आहेत त्या निकषाप्रमाणे सगळ्याला मदत मिळाली पाहिजे. याच्यातून कोणीही वंचित राहता कामा नये. कारण नुकसान हे सगळे झाले, इथं गरीब, श्रीमंत, मध्यमवर्गीय, नदीच्या काठचा तर अतोनात नुकसान झालं. पण मधल्या सुद्धा लोकांचे पिकांचे दिसतंय, पण काही सोयाबीन पिवळे पडले, कापसं पिवळे पडले, बोंड सडून गेले, सोयाबीनच्या शेंगावर आळी पडल्या, ते सडून गेल्या. शेतकऱ्याचं जेवढं मोठं नुकसान झालं ह्या ह्याच्यावर कोणी बघितलं नाही. एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, कोणता तरी कुटुंब आहे सावरला पाहिजे. त्यासाठी सरकारने ह्या ठिकाणी मायबाप म्हणून या लोकांच्या मागे उभं टाकला तर शेतकरी उभा राहू शकतो. शेतकरी.